निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार वातावरणात तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता दिवाळी झाली, दिवाळी झाली की लगेच तुळशीचे लग्न होतात. तुळशीचे लग्न झाले की मग आता हे विवाह चालू होतात, जे आपले घरातील लग्न असते पाहुणे रावळ्यांचे. आज आमच्याच पाहुण्यांमध्ये एक सोडून दोन लग्न होते, त्यामुळे मग आम्ही जोडी एका लग्नाला आलो आणि माझे सासू सासरे दुसऱ्या लग्नाला गेले होते. दोन्ही ठिकाणी मान होता, त्यामुळे मग लग्न लागले तरी मान घेऊस तर थांबावं लागले. मग आता आम्ही सगळ्या वरमाया बसलो होतो. तशी ते मी काही वरमाई नव्हते, माझ्या सासूच्या जागेवर मी बसलेले होते. आणि आता वरमाया म्हटलं की गुलाल लावणे, कुरडया फोडणे, पण आता कुरडया काही शक्यतो एवढे कोणी फोडत नाहीत. लग्न लागलं की ज्याची त्याला घाई राहती जाण्याकरता. पहिले कसे मुक्कामाला राहत होते, पण आता कोणी मुक्कामाला राहत नाही, ज्याच्या त्याच्या सोयी असतात. लग्न लागले की लगेच निघून जातात. मग आम्ही पण वरमाया होतो, मग आम्ही घाई केली त्यांना, आता लग्न झाले आम्हाला पण जायचं आहे घरी, मग तुम्ही जो कार्यक्रम आहे तो आवरून घ्या. मानाचा कार्यक्रम आवरला आणि आम्ही घरी येण्याकरता निघालो. तोच कार्यक्रमातच फोन आला होता माझ्या आईचा की भाजीपाला नेण्याकरता ये, मेथीची भाजी होती, अजून पण भाजीपाला होता. म्हटलं घरी आले का लगेच येते मी.
ह्या वावरामध्ये सर्व आंतरपीक घेतलेलं आहे. आता हे शेवगे आहेत, माझ्या मागं शेवऱ्या आहेत, बाजूला डाखळ आहे, परत कांदे पण आहेत. एक सारा कांदे, एक सारा डाखळ, एक सारा शेवगे लावलेले आहेत. आता इथं ही भेंडी पण आहे, ही निबर झालेली आहे, आता ही संपून गेलेली आहे भेंडी. आणि मेथीची भाजी पण आहे, जे की मी आता उपटलेली आहे.
गावाला सगळ्यांनी लसूण लागवड झालेली आहे आणि लसणामध्ये सगळेजण कोथिंबीर असो किंवा मेथी असो काही टाकतात, काही कोथिंबीर मेथीचे बुचके पण लावतात. त्यामुळे मग बाजारात एवढा कोथिंबीर मेथीला एवढा बाजारभाव नसतो आणि सगळ्यांच्याच घरी मुबलक भाजीपाला असतो. घरच्या वावरामधील भाजीपाला असला तो थोडा जरी असला तरी भरपूर होतो. विकतचा भाजीपाला कितीही आणला तरी तो काही पुरत नाही. आता ही मेथीची भाजी आहे, लेकूरवाळी आहे, म्हणजे हिला एका फांदीला दोन ते तीन फांद्या फुटवा झालेला आहे. आमच्या गावामध्ये मंगळवारचा भाजीपाल्याचा बाजार भरतो. मंगळवारी जरी भाजीपाला घेतला तर तो चार ते पाच दिवसाच्या वर काय पुरत नाही. घरी पण थोडाफार भाजीपाला निघतोच. माझ्या इथं शेवग्याच्या शेंगा आहेत, आता कोथिंबीर होती मधी, आता परत कोथिंबीर टाकलेली आहे. असा थोडाफार घरचा भाजीपाला पुरतो, पण वांगे असो बटाटे असो हे विकतच घ्यावं लागतात. कधीमधी जरी आपण एक दोन झाडं लावले पण फवारा नाही भेटत, त्यामुळे मग त्या वांग्या मिरच्याला अळीसारखा रोग पडतो. ह्या साऱ्यामध्ये काही मेथीची भाजी खुडून पण घेतलेली आहे, पण मी let आले होते त्यामुळे मग मी मेथीची भाजी सगळी उपटून घेतलेली आहे. मेथीची भाजी जर खुडून घेतली तर मग दुसऱ्या वेळेस पण मेथीची भाजी खाण्याकरता भेटते. आता उपटून घेतलेली आहे त्याच्यामुळेच आता ही काय परत फुटणार नाही आहे, पण जी खुडून घेतलेली आहे ती परत खाण्याकरता कामं येईल. माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.